काय हो, त्या रवीसाठी काय घ्यायचं लग्नात आपण?
काय घ्यायचं ते घे, मला काय विचारती?
हा, मी घेईलच की माझ्यासाठी नऊवारी, पण त्याच्यासाठी काय घ्यायचं?
म्हणजे रवीला साडी घ्यायची का तुला घ्यायची?
अहो रवी साडी घालणार नाही का? काय तुम्ही पण.
मग तुला कशाला नऊवारी घ्यायची?
हो बरं आहे का?
अरे तू कधी आला रे?
आता चालू काल पाक्या म्हणलं तुझं लग्न झालंय काय?
इथं ये, इथं ये पहिले आणि धर पाणी. अरे खाली बस जरा माणसात आमच्यात.
हे असं आहे आता.
काय तू पण वर्षानुवर्षानंतर यायचं. हे घे.
वर्ष कशाचं, गेल्या महिन्यात तर आलते की तुम्ही.
कशाचं काय तुम्हाला माहिती आहे का? तो तिकडे राहतो लंडनला शिकायला. मग हा मग
लंडनला? मला तर डिंगळी पिंपळगाव मध्ये दिसला होता ते गेल्या आठवड्यात.
तुम्ही ना गप्प बसा, तुमची ना सवयच आहे. तू कसं काय
<laughs> मस्करी केली बरं का.
समजलं ते.
हे बघा. बरं जाऊ दे गजू, मी काय म्हणते, मज्जा आली का तिकडे? तिकडचं सांग की.
लय मजा आली. पण तू मला एक सांग, तुझं लग्न झालं काय कळवलं नाही काय नाही?
काय कसं कळवणार? तू तिकडे जाऊन बसणार एवढ्या लांब आणि तुला कसं बोलवायचं आम्ही, सांग बरं.
अरे दाजी तुम्हाला माहिती आहे का, अहो आमच्या कॉलेजची क्वीन होती, अख्ख्या गावातली म्हणजे पोर आहे ना येडी करून टाकली होती.
हायला क्वीन असली म्हणल्यावर किंग कसा असेल तुमचा?
तुम्ही का बसा. अरे तो नाही का आनंद, तो भेटला होता की परवा मला, लय काय काय सांगत होता तो.
हा का? आता कुठं असतो तो?
तो इथंच कुठंतरी इकडचं गाव नाही का ते पुढलं, तिथं कुठला तरी व्यवसाय करतोय तो.
अच्छा.
हा आणि
आनंद कोण ग?
अहो ते आहे तुम्हाला आता सांगतो.
अहो आमच्या कॉलेजच्या गोष्टी आहेत त्या, कॉलेजचा मित्र आहे आमचा.
असं होय, बर बर बर.
हम्म.
हा आणि तू काय रे तिकडे बघितली काय कधी?
मी काय म्हणतोय, कुठं भेटले?
काय तुला माहित आहे ना माझं नशीब आधीपासून फुटकच आहे.
<clears throat> जरा आम्हाला ऐकू येईना असं बोला.
काय तुम्हाला काय सांगायचं, ते तिकडचं होतं आमचं पर्सनल होतं जरा.
हा हा,
शिक्षणात बी तसंच झालं वाटोळं, आयुष्याचं तर अजून वाटोळं झालं. काय माणूस आलाय माझ्या वाट्याला.
जाऊ दे, जे आहे ते आता काय.
तुम्ही बोला की काहीतरी त्याच्याशी, एवढं लांबून आलाय, कसं काय कसं करतो तिकडं, कसं झालं शिक्षण, काहीतरी विचारायला नको तुम्हाला?
नाही तुमचं होऊ दे ना आधी, मग बोलतो मी.
तुमचं नाव असंच आहे.
भाई काय आहे म्हणा, तुमचं लय लकी, अख्ख्या गावाची क्वीन तुम्हाला भेटली.
का हो, अख्ख्या गावाची क्वीन होती होय आधी? त्याच्या आईला.
अहो तुम्हाला बोलायला काही जिभेला हाड आहे की नाही हो? काहीतरीच बोलताय तुम्ही.
का हो,
का हो म्हणजे अख्ख्या गावाची क्वीन असं म्हणतात का?
आता त्यो तेच मानला ना,
अहो तसं तसं नाही ते, त्याचं म्हणणं असं आहे की गावामध्ये माझ्यासारखी सुंदर पोरगी नव्हती दुसरी कोणी.
म्हणजे अख्ख्या गावात काय तुमचं एकच घर होतं काय?
तसं नाही दाजी, अहो घर किती असली तरी मुलगी चांगली पाहिजे नाही का आमच्या गावात.
असं होय.
हा.
तुम्ही मुली बघायचं सोडून दुसरं काय करता का नाही गावात?
अहो, लहानपणी लहानपणी आम्ही सोबत खेळायचो ना, तेव्हा सगळ्यात
अरे आपण त्या दहावीला होतो तेव्हा केवढी मज्जा केली होती आपण.
एक नंबर.
आणि त्या ट्रिपला गेलो होतो बघ तिकडं महाबळेश्वर.
ही माहिती का, एकदा चिंचेच्या झाडावर खाली पडली,
हे गप ना, ते सांगायचं असतं होय.
असं आहे होय.
पाट्यान मोडली होती. जाऊ काय सांगू तुम्हाला, लय माझ्या.
<laughs> म्हणजे माकडाचं बिगुण आहेत म्हणायचं
आणि
<laughs> बरोबर बरोबर.
हिच्यात. <laughs>
गप बसा तुम्ही. आणि तू काय रे त्यांना बरोबर बरोबर.
सांगितलं पाहिजे ना त्यांना सगळं.
हम्म.
सांगा अजून काय काय.
<laughs> आपली मज्जा अजून ती सांग की तिकडची.
कसली?
अरे दाजी परत म्हणतील काहीतरी तू ग.
<laughs> अरे मग हाय तर हाय, वॉटर पार्कला नाही का गेलो होतो आपण?
हा.
नवीन नवीन ओपन झालं होतं आणि कसली बाई ते स्विमिंग पूल मध्ये मज्जा.
एवढं एवढंच दाजी अं?
<laughs>
लका लका लका, तुम्ही वॉटर पार्क मध्ये पावायला जाता का चट्या बघायला जाता?
हो, तसली पोरं नाही ती.
हा.
आणि नाही का आपला सगळा ग्रुप होता, सगळ्यांनी नवीन नवीन कपडे, बाई ग मी तर पहिल्यांदाच घातलं होतं तसं काहीतरी.
नाही नाही, मला तर ना एकच म्हणणं आहे बरं का, हिला वॉटर पार्क मध्ये नाही, ही तळ्यात सोडायची जोगी म्हशीच्या बरोबर.
काय?
खरंय बर का.
<laughs>
तुला ना हाकलूनच लावलं पाहिजे.
नाही पण
दे ना हाकलून मग.
तुम्ही का बसा, आम्ही बोलतोय ना चांगलं.
ते दाजी काय म्हणते, जाऊ का मग?
नाही बस की जरा जेवण जाशील.
मस्करी केली हो पाहुणे. <laughs> तुम्ही कुठं मनाव घेता आता, तसं तरी तुम्ही कुठं हलणार आहे लगेच बस.
बरं दाजी चालू येऊ का? पाक्या बोलला तिला, हिला इथं दिली म्हणून म्हणलं जाता जाता येऊ भेटून थोडं, नाही का?
हा.
अरे थांब की.
तुमची पण भेट झाली. दाजी काय म्हणलंय मस्करी हा हे खतरनाक.
आयला लका. तुम्ही लका लंडनची माणसं, जोडीदार असले कसले पाक्यान बोक्यान.
अहो गावातले जोडीदार काय मग मग लंडनचे जोडीदार मानणार आहे का हिला इथं दिली म्हणून?
यायचे ना चार पाच घेऊन सगळं.
तसे आणणार होतो मैत्रिणी थोड्या.
तुम्हाला पाहिजेत का?
हा.
पोरं कशाला लागते त्यांना?
बघ की मग कसे विचारतात.
हो म्हणजे मित्रांना दाखवा ना भारत तुमचा अख्खा.
असा भारत दाखवा इकडं.
हा.
हा,
काय पण दाजींच आहे ना मस्करी लय खतरनाक.
तू अजून ओळखलं नाही त्यांना म्हणून तुला असं वाटतंय. तू ये एक दिवस घरी.
<laughs> हा हा हा, जेवण करायचं का?
बरं चला येऊ का आता?
केलं असतं थोडं.
बघ कसे म्हणतात.
सोड जा.
विचारलं पाहुण्यांना आग्रह करणं काम आहे आमचं. जेवायचंय का?
एक काम कर, हे ज्या दिवशी नसतील ना त्या दिवशी तू ये, काय तुझ्यासाठी छान बनवते मटण.
बर बर
ते दाजी नसतील त्या दिवशी मग फोन कर, येतो मग मी.
हा,
बर, थांबला असता 5 मिनिटं. हो पाहुणा, थांबा 5 मिनिटं.
चला येतो.
हा हा, चालतंय चालतंय, या मग काय आता.
तुमचं काय हो, हे असं कोणी म्हणतंय असं या या असं म्हणतंय का कोणी?
हा त्या पाहुण्याला
या पाहुणं या पाहुणं, इकडून जा जा म्हणताय ना तिकडून या या म्हणताय.
चिलटा हाकलीत होत.
हा चिलटा काय तुमच्या असल्या स्वभावामुळे ना घरात कोणी येत नाही माहितीये का?
पण ह्यो असला कसला पाहुणा का, त्याला लहानपणी करंट बिरंट बसला होता का?
का बरं?
केस ताराट उभी त्याची अशी.
फॅशन असते ती.
असं आहे का?
हा मग
मला तर आमच्या ऊसातलं तारासच आठवलं.
तुम्हाला शेत सोडून दुसरं काय आठवतंय? तो लंडनला जाऊन आलाय, तिकडून शिकून आलाय, स्टाईल करतो चांगली, तुमच्यासारखं असं आहे बघा काय झालंय.
अहो मग, अहो लंडनला जा नाही तर कुठेही जा, माणसाने मातीशी निगडीत राहिलं पाहिजे, कळलं का? हा.
तुम्ही लईच निगडीत आहे.